माझं नाव प्राजक्ता आहे. मी खूप सुंदर आहे. माझ्या आईवडिलांनी माझं लग्न एका खूप मोठ्या माणसाशी केलं, ज्याने खूप मोठं पद भूषवलं होतं. पण माझ्यापेक्षा तो बारा वर्षांनी मोठा होता आणि त्याच्या डोक्यावर एक केसही नव्हता. आम्ही कधी कधी बाहेर एकत्र जायचो तेव्हा लोक मला त्याची मुलगी समजत होते. त्यामुळे मला जास्त अन्न खा असं त्यानं सांगितलं. त्यामुळे माझं वजन वाढेल आणि मी देखील त्याच्यासारखी म्हातारी दिसू लागेल. एक दिवस मी गमतीने म्हणाले की तू तुझे वजन कमी का करत नाही? तो चिडला. त्याने माझ्या गालावर जोरात चापट मारली. आमच्या लग्नाला एक आठवडाही झाला नव्हता. त्याने माझ्यावर एवढा जोराचा मारा केला की मी जमिनीवर पडले. तो म्हणाला, स्त्री आहेस, स्त्रीच राहा, माझ्या डोक्यावर बसण्याची गरज नाही. मी तुम्हा बायकांना चांगल्या प्रकारे ओळखतो. जर तुम्हाला नियंत्रणात ठेवलं नाही तर तुम्ही डोक्यावर बसता. इथे या घरात तू माझंच अन्न खात आहेस. मीच तुझ्यासाठी सर्व काही करतो. तुला कोणतेही अधिकार नाहीत माझी चेष्टा करण्याची. मी त्याला म्हटलं मी चेष्टा करत नव्हते, पण त्याने माझ्या अशा छोट्या गोष्टीचा खूप राग काढला आणि बरेच दिवस तो मला टोमणा मारत राहिला. तो माझ्यासाठी अशा गोष्टी आणायचा की ज्यामुळे मी लठ्ठ होईन. कधी तो माझ्यासाठी पिझ्झा आणायचा तर कधी कधी मला हा बर्गर खायला घालायचा. मला हे सगळं खायची सवय नव्हती, त्यामुळे माझं पोट बिघडलं. पण तरीही तो म्हणाला, तुला जेवायचं असेल तर या गोष्टी खा, नाहीतर खायला मिळणार नाही. चुकीच्या गोष्टी खाऊन माझं वजन वाढलं. मी खूप वाईट बेढप दिसू लागले. सर्वजण म्हणाले, लग्नानंतर तुला काय झालं? पूर्वी तू खूप सुंदर होतीस, तुझं वजन इतक्या लवकर कसं वाढलं? माझ्यावर होत असलेल्या अत्याचाराबद्दल मी कोणालाही सांगू शकत नव्हते. त्या माणसाने असेच अनेक अत्याचार माझ्यावर चालवले होते. मी माझ्या पालकांना सुद्धा मला काही सांगता आलं नाही आणि तो माझ्या कुटुंबातील सदस्यांना शिव्या द्यायचा. बायको असल्याने तो माझा अजिबात आदर करत नसे. मला वाटले काहीही झालं तरी तो माझा नवरा आहे, तो माझा खर्च नक्कीच उचलेल. पण आता त्याने तेही बंद केलं आहे. तो मला माझा खर्च स्वतः उचलायला सांगू लागला. तुझ्याकडे पैसे नाहीत, तुला पैसा हवा असेल तर स्वतःसाठी नोकरी शोध. जणू माझ्या आयुष्यातील शांतता हरवली होती. रोज तो काही ना काही गोंधळ घालत असे. मी शाळेत काम करू लागले. माझी अवस्था अशी झाली होती की कधीकधी मी माझ्या विद्यार्थ्यांसमोर रडत असे. जेव्हा मी त्याला माझ्या नवऱ्याबद्दल सांगायचे तेव्हा ते ऐकून आश्चर्यचकित व्हायचे.
माझ्याकडे माझं दुःख सांगू शकेल असं कोणीच नव्हतं. माझा नवरा म्हणायचा की जोपर्यंत तुम्ही तुमच्या बायकोला मारत नाही तोपर्यंत ती सरळ चालत नाही आणि घरात बसून राहते. म्हणूनच मी माझ्या पत्नीला विनाकारण मारहाण करतो. तो त्याच्या मित्रांसमोर आणि नातेवाईकांसमोर माझा अपमान करत असायचा. आम्हाला मूळ बाळ होत नव्हतं. मी खूप अस्वस्थ होते, पण कोणाला काही सांगूही शकत नव्हते. मला खोटं बोलावं लागलं प्रत्येक जणाला असं की सर्व काही चांगलं चाललं आहे. माझं आयुष्य चांगलं चालू होतं, पण माझ्या आईवडिलांना काय झाले मला माहीत नाही की त्यांनी माझं लग्न अशा माणसाशी करून दिलं. मी त्याच्यासारखं राहण्याचा सर्वोत्परी प्रयत्न केला. त्याच्या प्रत्येक आवडीनिवडीची मी काळजी घेतली. त्याने मला जे काही करायला सांगितलं मी ते केलं. त्याने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला मी सहमती दिली. पण मी त्याच्याशी सहमत असो किंवा नसो, तो माझ्यावर नेहमी रागवलेला असायचा. त्याला राग यायचा. कधी कधी मला वाटायचं की त्याला कोणीतरी आवडतं किंवा काहीतरी आहे ज्यामुळे तो त्याचा राग माझ्यावर काढतो. कारण माझ्यावर राग आल्यावर तो त्याच्या मित्रांसोबत बाहेर जायचा आणि त्यांच्यासोबत मजा करायचा आणि खूप आनंदी असायचा. त्याचे मित्रही आमच्या घरी यायचे आणि त्याचे मित्र जेव्हा आमच्या घरी यायचे तेव्हा मी पूर्ण दिवस स्वयंपाकघरात राबायचे, पण तरीही मी त्याला काही बोलायचे नाही. आता कदाचित तो आनंदी होईल असा विचार करून पण तो कधीच खुश नसायचा. कोणत्याही परिस्थितीत तो आनंदी राहील हे मला समजत नव्हतं. मी क विचार करत होते की हे सर्व माझ्यासोबत काय घडत आहे. कधी कधी मला असं वाटलं की मी कोणाच्या तरी नजरेखाली आहे किंवा कोणीतरी माझ्यावर काळी जादू केली आहे, कारण माझ्यासोबत जे काही घडत आहे ते माझ्या समजण्यापलीकडचं होतं. माझे पती तो ज्या कार्यालयात काम करत असे तेथे तो भरपूर लाच घेत असे आणि नवीन कार आणि मोबाईल फोन्सची देवाणघेवाण करत असे. तो स्वतःसाठी उत्तमोत्तम वस्तू आणायचा आणि त्याच्या सर्व गरजा पूर्ण करायचा, पण त्याला माझ्या खर्चाची अजिबात पर्वा नव्हती. माझा सर्व खर्च मी स्वतः भागवायचे. आता आमच्या परिसरात प्रसिद्ध झालं होतं की हे लोक खूप भांडतात. आमची भांडणं पण खूप व्हायची. पण एक दिवस खूप झालं. जेव्हा तो विनाकारण माझ्याशी भांडू लागला, माझा नवरा जोरात ओरडू लागला आणि म्हणाला, मी तुला आज माझ्यासाठी चांगलं जेवण बनवायला सांगितलं होतं आणि तू डाळ तयार केलीस. मी त्याला म्हणाले, तुला चांगलं खायचं असेल तर त्यासाठीही पैसे दिले असते. माझ्याकडे पैसे नाहीत आणि मला अजून माझा पगारही मिळालेला नाही. तो या मुद्द्यावरून खूप भांडू लागला आणि म्हणाला, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला तू आवडत नाही. आजपर्यंत तुला माझ्या मनात जागा मिळवता आली नाही. संवाद कुठून सुरू झाला आणि कुठे गेला ते कळलंच नाही आणि मी मजबुरीनं तुझ्यासोबत राहतो असं तो म्हणू लागला.
तो खूप ओरडत होता आणि रागावला होता. त्यामुळं त्याचं बीपी वाढलं होतं आणि तो खाली पडला. मला काय करावं ते समजत नव्हतं. रात्रीची वेळ होती. मी त्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टर म्हणाले, यायला उशीर झाला. तुमच्या नवऱ्याला अर्धांगवायू झाला आहे. आता त्याला चालताही येत नाही आणि बोलताही येत नाही. त्याचं संपूर्ण शरीर निरुपयोगी झालं आहे. तो फक्त त्याचे दोन डोळे आणि बोटं हलवू शकतो. माझ्या पतीला राग आला आणि रागाच्या भरात त्यानं स्वतःचं नुकसान केलं. रागामुळे त्याचं बीपी वाढलं आणि त्यांना अटॅक आला. त्याने एक आठवडा हॉस्पिटलमध्ये घालवला. मग तो घरी आला. आता मी त्याची काळजी घ्यायचे. त्याला बोलताना किंवा हालचाल करता येत नव्हती, पण तरीही त्याला त्याच्या कृतीचा पश्चाताप नव्हता. मलाही या सगळ्याचा आनंद नव्हता. तो काहीही असला तरी माझा नवरा होता. मला नको होते असे काही त्याच्या बाबतीत घडायला. कोणत्याच बायकोला असं वाटत नाही की आपल्या नवऱ्यासोबत असं काहीतरी घडावं, भले तो कितीही वाईट असला तरीही. मी माझ्या पतीबद्दल वाईट विचार करू शकत नाही, मग तो कसाही असो. आता आम्हाला आमच्या घरात आर्थिक समस्या आणि नोकरीच्या समस्यांना तोंड द्यावं लागलं. मी घरची कामं करायचे आणि त्याचा सांभाळही करायचे. आता त्याचा दृष्टिकोन बदलू लागला. तो विचार करू लागला की मी हिच्याबद्दल किती वाईट विचार केला, तिला वाईट वागणूक दिली, तिच्या शरीराचं एवढं नुकसान केलं, मी तिला मारहाण केली, पण तरीही ती माझी इतकी काळजी घेतीये याचा मला राग येत होता. एके दिवशी माझ्या नवऱ्याचं वागणं मला विचित्र वाटलं. तो काय म्हणतोय ते मला समजलं नाही. तो फक्त इशारे करत होता. तो बोटाने इशारे करत होता. मला वाटलं की तो म्हणत आहे की मला बाथरूमला जावं लागेल किंवा मला भूक लागली आहे. पण आज त्याने केलेले हावभाव वेगळे होते. तो स्टोअर रूमकडे बोट दाखवत होता, पण याचा अर्थ असा नाही की त्याला स्टोअर रूममध्ये जायचं आहे. मी त्याला विचारलं, काय झालं? तिकडे का बोट करत आहेस? तुला स्टोअर रूममध्ये जायचं आहे का? त्याने नकार दिला. मी घरात एक मोलकरीण ठेवली होती, कारण मी अर्धा दिवस घरी नसायचे आणि मी माझ्या कामाला जायचे. मला माझे काम करावे लागत होते. मी जर काम केलं नाही तर घरचा खर्च चालणार नव्हता, म्हणून मी एक मोलकरीण ठेवली. ऑफिसच्या लोकांनी माझ्या नवऱ्याचे सर्व हिशोब क्लिअर केले. आता तो कामावर जाऊ शकत नव्हता म्हणून त्याचे पगारही येणं बंद झालं होतं आणि आजवर जे काही होतं ते मिळायला थोडा वेळ लागेल. मी त्यांना फोन केला असता तर ते काहीतरी निमित्त काढून ते पैसेही देत नव्हते. आणि माझ्या पतीचं काम असं होतं की खूप लोक त्यांना ओळखत होते आणि घाबरतही होते. त्यांच्या स्वाक्षरीशिवाय फाईल पूर्ण हो नाही म्हणून लाखो रुपयांची त्यांनी लाच घेतली. त्याचे काही नातेवाईक होते ज्यांना सुरुवातीला पैसे हवे होते, जे पूर्वी पैशांच्या समस्येमुळे त्याच्या आजूबाजूला असायचे, पण त्याची वाईट वेळ येताच सर्वजण त्याला सोडून निघून गेले. आता त्याला समजलं की त्याच्या वाईट काळात त्याची पत्नी त्याच्यासोबत आहे.
तो रोज रात्री स्टोअर रूमकडे बोट दाखवायचा आणि रडायचा. त्याला रडताना बघून मी पण रडायचे, कारण त्याला अशा अवस्थेत बघणं मला सहन होत नव्हतं. आमच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती आणि या पाच वर्षात त्याने मला चैनेचा श्वास घेऊ दिला नाही. त्याने माझा अतोनात छळ केला, पण मी त्याला माफ केलं होतं. कदाचित त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा झाली असावी. मला त्याला आणखीन शिक्षा द्यायची नव्हती. तो रडत राहिला आणि वारंवार इशारा करत होता. मी जाऊन त्याच्या इशाऱ्याकडे बघत राहिले, पण मला तिथं काहीही सापडलं नाही. त्याची कोणतीही वस्तू तिथं नव्हती. असं काय होतं तिथं जे त्याला हवं आहे? आता पुन्हा पुन्हा ती व्यक्ती एका गोष्टीकडे बोट दाखवत आहे याचा अर्थ नक्कीच काहीतरी घडत आहे, पण मला समजत नव्हतं. एक दिवशी त्याची चुलत बहीण आमच्या घरी आली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती त्याला तर भेटलीच नाही, पण ती मला भेटली आणि माझ्याशी विचित्र गोष्टी बोलत होती. ती म्हणाली, तुला तुझ्या नवऱ्याचा पगार आणि निधीचे पैसे कधी मिळणार? मी म्हणाले, मला माहीत नाही, म्हणून मी रोज फोन करते, पण ते काहीतरी बहाणा करतात. ती म्हणाली, खूप पैसे असतील ना, एवढ्या पैशांचं तू काय करणार? मी म्हणाले, माझ्या नवऱ्यावर उपचार करेन, कदाचित त्याच्यावर दुसऱ्या शहरात उपचार होऊ शकतील. मग तिने मला विचारले, तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं आहे का? मी म्हणाले, मला माहीत नाही, पण त्याने मला त्याचे पैसे दिले नाहीत. ती म्हणाली, मग त्याने पुन्हा दुसरं लग्न केलं असेल, तसं झालं असतं तर ती बाई आत्ता ती आजवर इथं आली असती. पण माझ्या नवऱ्याने मला असं काही सांगितलं नाही किंवा माझ्यापासून लपवून माझ्याशी लग्न केलं नाही. ती म्हणाली, मग तू खोटं बोलत आहेस. त्याची सर्व संपत्ती तुझ्याकडे आहे. तो लाखोंची लाच घेत असेल, तो ते पैसे तुझ्यावरच उधळत असेल. मला पण राग आला. मी म्हणाले, बघा, मी स्वतः काम करते. हिवाळा असो की उन्हाळा असो किंवा माझी तब्येत खराब असेल, मी माझ्या कामावर जात होते. महिन्याचे तीस दिवस कष्टाने काम केल्यावर पंचवीस हजार रुपये मिळतात मला आणि तेही घर खर्चात जातात. तुला त्याचे पैसे हवे असतील तर त्याचे पैसे स्वतः शोधा. तुला त्याची दुसरी बायकोसुद्धा सापडली तरी मला कळव. ती म्हणाली, तू खूप वाईट स्वभावाची आहेस आणि तुझा नवरा पण, म्हणूनच आज त्याची ही अवस्था आहे. तुझी ही अशीच अवस्था होऊ नये हे पाहावं लागेल. आज तो लोकांवर अवलंबून आहे, उद्या तूही परावलंबी होऊ शकतेस. असं झालं तर कोण तुम्हा दोघांची काळजी घेईल? तिचे असले शब्द ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की हे कसलं जग आहे. लोक तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सोडत नाहीत. तरीही मी तिला नम्रपणे सांगितलं की तू इथून जाऊ शकतेस. मग ती निघून गेली. माझ्या नवऱ्याला सर्व काही सांगितलं. तो ऐकत होता आणि समजून घेत होता आणि कदाचित माझ्यामुळे तो रडत होता. त्याला बोलायचं होतं पण आता त्याला बोलता येत नव्हतं. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी चेकअप करून घेतला आणि डॉक्टरांनी सांगितले की त्याचे बरे होण्याची फारच कमी आशा आहे. आत्ता तो भविष्यात असाच राहणार आहे. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसरीकडे जाऊ शकता. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता किंवा त्याला दुसऱ्या शहरात घेऊन जाऊ शकता. डॉक्टर दर महिन्याला येऊन तपासणी करत असत, पण मला काही चांगली बातमी मिळत नाही. माझा नवरा पुन्हा पुन्हा स्टोअर रूमकडे बोट दाखवायचा आणि तो काय बोलू पाहतोय ते मला समजत नव्हतं. तो असाच रडत राहायचा. डॉक्टर म्हणाले की तो असाच रडत राहिला तर त्याचे डोळे खराब होतील, त्याच्यावर अजून औषध उपचार चालणार नव्हते. मी त्याला समजावून सांगितलं आणि त्याला रडू नकोस आणि धीर धरायला सांगितलं. एक दिवस मी त्याला सकाळी उठवायला गेले तेव्हा मला दिसलं की तो जागा होत नाहीये आणि मग मी माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तो आता या जगात नाही याची जाणीव मला झाली. मी डॉक्टरांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की त्याचं निधन झालं आहे आणि हे त्याच्यासाठी सर्वोत्तम आहे, कारण त्याने जगण्याची आशा सोडली होती आणि त्याला खूप वेदना होत होत्या. देवाने त्याला बोलावलं हे बरं झालं. हे ऐकून मला खूप धक्का बसला आणि मी रडू लागले. तो काहीही असला तरी तो माझा नवरा होता. त्याने काहीही केलं असेल पण त्याला पण जगण्याचा अधिकार होता. मी त्याचे अंत्यविधी पूर्ण सन्मानाने केले. मी काही काळ कामावर गेले नाही. मी घरीच राहिले आणि माझ्यासोबत घरात एक मोलकरीण होती. तीच घरातली सर्व कामे करायची. माझ्या पतीच्या मृत्यूनंतर मला काहीही करण्यात रस राहिला नाही. एके दिवशी कोणीतरी दार वाजवलं आणि मोलकरीण आली आणि मला म्हणाली की एक स्त्री आहे, तिला मला भेटायचं आहे आणि तिच्यासोबत मुलं देखील आहेत. मी विचारलं तिचं नाव काय आहे? तिने मला तिचं नाव सांगितलं. मी म्हणाले मी नाही त्या नावाच्या बाईला ओळखत नाही. बरं तू तिला बाहेर बसव, मी येतीये. मी बाहेर आले तेव्हा मला ती बाई किंवा तिची मुलं यांच्याविषयी खरंच माहीत नव्हतं. मी विचारलं तू कोण आहेस? ती म्हणाली मी तुझ्या नवऱ्याची दुसरी बायको आहे. आता तो मेला आहे. मी माझ्या आणि माझ्या मुलांचा वाटा घ्यायला आले आहे. तुझ्या नवऱ्याने तीन वर्षापूर्वी माझ्यासोबत गुपचूप लग्न केलं आणि तीन वर्षात मला दोन मुलंही झाली. आता मी माझा हक्क घेण्यासाठी तुझ्याकडे आले आहे. हे ऐकून मला त्या दिवशी आमच्या घरी आलेल्या बाईची आठवण झाली. म्हणजे ती काही चुकीचं बोलत नव्हती आणि तिच्या इतर नातेवाईकांनाही ते बरोबर वाटत होतं. मी म्हणाले लग्न झालेल्या पुरुषाशी लग्न करताना लाज वाटत नाही का? ती म्हणाली यात माझा काय दोष? त्याला तू आवडत नव्हती, त्याला मी आवडू लागले कारण मी खूप सुंदर होते म्हणून त्याने माझ्याशी लग्न केले. यात माझा काय दोष? मी तिला म्हणाले मी पण सुंदर होते, पण त्याने मला मुद्दाम कुरूप बनवलं. ती म्हणाली एक पती आपल्या पत्नीसोबत असं का करेल? कदाचित तुझं नशीब खराब असेल. या गोष्टी बाजूला ठेव, आता तो या जगात नाही, मला माझा वाटा दे. मी म्हणाले तो माझ्यासोबत नाहीये. त्याने काहीही मागं सोडलं नाही. मी माझ्या नोकरीतून माझा खर्च चालवते आणि त्याचा निधी आणि पगारही मला अद्याप मिळालेला नाही.
तो मिळाल्यावर मी तुला अर्धा देईन. आता राहिला प्रश्न या घराचा, तर हे घरसुद्धा भाड्याने आहे आणि ते मी चालवते. तुझ्या नवऱ्याने ते चालवलं नाही, त्याने मला पैसेसुद्धा दिले नाहीत. त्याने आपली सर्व संपत्ती तुझ्यासाठी खर्च केली असावी, म्हणूनच त्याने आता एक रुपयाही दिला नाही. तो जिवंत असताना तू खूप एन्जॉय केलास, आता तुला काय पाहिजे? ती बाई माझ्याशी भांडू लागली आणि माझं संपूर्ण घर शोधू लागली. मी म्हणाले, इथं काही नाही, इथून जा. माझा बीपी वाढू लागला होता. मला तिच्या वागण्याचा खूप राग येऊ लागला होता. ती बाई खूप हट्टी आणि वाईट स्वभावाची होती. तिला काहीच मिळालं नाही तेव्हा ती निघून गेली आणि म्हणाली, मी तुझ्यावर लक्ष ठेवीन. त्यांचे पैसे आल्यावर मी स्वतः ते गोळा करायला येईन. मला सर्व काही कळेल. माझ्या मोलकरणीनं सांगितलं की ती त्या बाईला ओळखते. ती खूप बिघडलेली स्त्री आहे. ती आधी एका श्रीमंत माणसाला फूस लावते, मग त्याच्याशी लग्न करते आणि मग त्याचे सर्व पैसे घेते किंवा व्याभिचाराच्या नावाखाली मुलांचा खर्च मागते. आता तिनं असं का केलं हे मला माहीत नाही, पण ती चांगली स्त्री नाही हे सर्व परिसराला माहीत आहे. मी म्हणाले की माझ्या आयुष्यात काहीही चांगलं होऊ शकत नाही. माझ्या पतीनं देखील मला त्रास दिला आणि मला सोडून गेला आणि निघून गेल्यावरही माझ्याभोवती अडचण करून गेला. मी काय करू? माझा नवरा वारून जास्त वेळ झाला नव्हता. मी माझ्या नवऱ्याचा विचार करत राहिले. त्याने स्टोर रूमकडे बोट का दाखवले? अगदी शेवटच्या क्षणीही तो असंच करत होता. तिची आठवण माझ्यात स्थिरावल्याचे तो सूचित करत होता. स्त्रीसुद्धा खूप विचित्र असते. जेव्हा ती एखाद्यावर प्रेम करते तेव्हा ती त्याच्या बेवफाईलाही माफ करते, पण पुरुषात तेवढी ताकद नसते. आजपर्यंत माझ्या हे लक्षात आलं नाही की माझी पती माझ्याशी असा का वागत होता. मी नेहमीच त्याच्यावर प्रेम केले आणि माझ्या नवऱ्याला सदैव साथ देईन याच विचाराने माझ्या घरातून आले. मी दिसायलाही चांगली होते, पण कदाचित मी त्याच्या हृदयात जागा बनवू शकले नाही. स्त्री सुंदर आहे की नाही हे पुरुषाचे डोळे ठरवतात. एकदा का पुरुषाला ती सुंदर स्त्री दिसली की ती सुंदर नसली तरीही तो तिला आपल्या मनाची मालकीण म्हणून ठेवतो. आणि कधीकधी एखादी सुंदर स्त्री देखील पुरुषाचे मन प्रसन्न करत नाही, तर त्याची अवस्था माझ्यासारखी होते. कारण आजकाल परिस्थिती अशी आहे की मी दिवसभर रडायचे, जेवायला सुद्धा मन नव्हतं, मन सतत तणावात असायचं. पण आता माझ्याकडे काय उरलं होतं? मी अजून म्हातारी झाली नव्हते, पण मला कोणाशी लग्न करायचं नव्हतं. माझा तसा काही हेतूही नव्हता. मला फक्त माझं आयुष्य शांतपणे आणि माझ्या पद्धतीनं जगायचं होतं. आणि आता माझ्या हृदयात काहीही नव्हतं. माझ्या आयुष्याचा काही उद्देशच नव्हता. मी घरीच राहिले. माझ्या पतीचेही पैसे मिळत नव्हते आणि त्याची दुसरी बायको मला फोन करून त्रास देत होती आणि पैसे मागत राहिली. माझ्याकडे काहीच नव्हतं. माझ्याकडचे पैसे संपले होते.
मी मोलकरणीला देखील सांगितलं, मी काम सोडून आता निघून जा, मी तिला पैसे देऊ शकत नाही. मला आश्चर्य वाटलं जेव्हा एक दिवशी तिनं स्वतः माझ्यासाठी तिच्या घरातून जेवण बनवून आणलं आणि म्हणाली, तुम्ही खूप छान आहात मॅडम, तुम्ही माझी चांगली काळजी घेतली आहे. माझ्याकडे फक्त इतकंच आहे तुम्हाला द्यायला. त्या दिवशी मला कळालं की या जगात आपण एखाद्या चांगल्या माणसाचं भलं केलं तर तो आपलेही चांगलं करतो. तिच्याकडे काहीच नव्हतं, ती गरीब होती, तिला चार मुलं होती. मला तिच्यावर ओझं व्हायचं नव्हतं. मी तिला सांगितलं की जर माझी परिस्थिती चांगली झाली तर मी तिला कामावर बोलवीन आणि पगारही देईन. दुसरीकडे त्याच्या ऑफिसचे लोक पैसे द्यायला तयार नव्हते. कदाचित त्यांना त्याचे पैसे खायचे असतील. दुसरीकडे त्याची दुसरी बायको मला त्रास देत होती. मी माझ्या एका मैत्रिणीकडून कर्ज घेतले होते आणि कसं तरी खाणंपिणं चालू होतं, तेही संपणार होतं. मला खूप काळजी वाटत होती. माझं घरसुद्धा खूप अस्वच्छ होत चाललं होतं. असो, मी विचार केला, आज साफसफाई करून मी स्टोअर रूममध्ये गेले. तिथं जाताच मला माझ्या नवऱ्याची आठवण येऊ लागली. मी विचार करू लागली की तो पुन्हा पुन्हा इकडे इशारा का करत होता. असा विचार करत असताना अचानक माझा पाय घसरला आणि हात भिंतीवर आदळला आणि माझ्या मनगटाला दुखा दुखापत झाली. मी त्या दिशेने बघितलं तेव्हा एक फरशी तुटली. माझी नजर तिकडे गेली. ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. या भिंतीमागे एक खोली आहे आणि आत गेल्यावर एक तिजोरी होती, ज्यात आत खूप सामान होतं. सोनं, चांदी आणि अनेक मौल्यवान वस्तू आणि बरंच काही. तो कशाकडे इशारा करत होता हे मला समजलं, पण तो सांगू शकला नाही, कारण माझ्या नवऱ्याबद्दल प्रसिद्ध आहे की तो खूप लाच घेत असे. कदाचित हे सर्व त्या लाचेच्या पैशातून बनवलं गेलं असावं. म्हणून मी तिथून सर्व वस्तू बाहेर काढल्या आणि ती जागा बंद करून ती जागा पूर्वीसारखी बनवली, जेणेकरून कोणी ओळखू नये. दुसऱ्या दिवशी मी मोलकरणीला बोलावून सांगितलं की घरातील सर्व सामान बांधा, मी इथून निघून जात आहे. असो, हे घर भाड्यानं आहे. मी विचार केला की मी माझ्या संपत्तीचा काही भाग माझ्या पतीच्या दुसऱ्या पत्नीला देईन. पण मोलकरणीनं सांगितलं की ती दोन मुलं तिची नव्हती, ती खोटं बोलत होती. ती मुलं दुसऱ्या कुणाची होती. ती तुमच्या नवऱ्याची मुलं नाहीत. ती बाई आमच्या वस्तीत राहते. काल एक माणूस आला होता आणि मुलांना घेऊन निघून गेला. तुझ्या नवऱ्याने तिच्याशी लग्न केलं नसेल. ती खोटं बोलत आहे, कारण ही बाई असं नाटक करून पैसे गोळा करते. मी तिचं बोलणं शांतपणे ऐकत राहिले. मी तिचा पगार आणि काही पैसे मोलकरणीला दिले. तिला वाटले की कदाचित मला माझ्या नवऱ्याच्या नोकरीचे पैसे मिळाले असतील, पण ऑफिस ऑफिसचे लोक पैसे खाऊन बसले होते. मी तिथून निघाले. मी तिला काही सामान दिलं आणि काही सामान घेऊन दुसऱ्या शहरात गेले. मी तिथे काम करू लागले. आज माझ्याकडे घर आहे, गाडी आहे आणि मी एक इमारत बांधत आहे. माझ्या नवऱ्याच्या नावावर एक अनाथ आश्रम करत आहे, कारण हे पैसे त्याचे होते, त्यांनी ते ठेवले होते आणि ते मला आद्या ते मला द्यायचेही नव्हते, पण कदाचित नशिबाने हे पैसे मला मिळायचे होते, म्हणून मी याचा सदुपयोग करायचं ठरवलं. हे सगळं विचित्र वाटतं, पण माझा नवरा माझ्यापेक्षा बारा वर्षांनी मोठा होता. त्यांनी हे पैसे वर्षानुवर्ष साठवून ठेवले होते, पण तो खर्च करू शकले नाहीत. हे जीवन आहे, त्यात चढउतार आहेत, पण आता मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणूनच मला दुसरं लग्न करायचं नाही. मी पुढे शिक्षण घ्यायचं ठरवलं, जेणेकरून मी चांगली नोकरी करू शकेन. कारण तुमच्याजवळ संपत्तीचा डोंगर असला तरी तो एक दिवस संपतो. मला आनंदाने माझ्या नवऱ्याची आठवण येते आणि मी त्याची देवाकडे प्रार्थना करते की त्याच्या आत्म्याला शांती लाभो.